ज्येष्ठ अभिनेते अनुपम खेर सर या नाटकाच्या रनथ्रूला आले आणि त्यांनी अनाऊन्स केलं की हे नाटक लवकरच मी हिंदीत आणणार. कोणतं नाटक? Gajendra Ahire लिखित दिग्दर्शित Shevgyachya Shenga. Gajendra Ahire सरांनी आजच्या काळाची भाषा बोलत सर्व पिढ्यांना रिलेट होईल असा एक विषय या नाटकात मांडलाय, तो म्हणजे एकटेपणा. ब्रेकअप असो किंवा डिवोर्स असो किंवा पार्टनरच्या निधनानंतर येणारा एकटेपणा असो, प्रकार वेगवेगळा असला तरी एकटेपणानंतर येतं ते डिप्रेशन, एक असह्य पोकळी निर्माण होते आयुष्यात आणि त्यासोबत टॅकल करायची प्रत्येकाची पद्धत वेगळी असते आणि अशाच काही वेगवेगळ्या माणसांच्या वेगवेगळ्या पद्धती या नाटकात सरांनी दाखवल्या. सगळ्यात आधी जर तुम्हाला पोस्टर बघून वाटलं असेल की या नाटकात Aishwarya Narkar, Avinash Narkar यांचं कुटुंब दाखवलंय, मुलं वगैरे, असं नाही येते. Aishwarya Narkar या विमल बर्वे आहेत आणि Avinash Narkar सर ससाणे काका आहेत. त्यांच्या पार्टनर्सचं दोघांच्या निधन झालेलं आहे. नाटकात त्यांची भेट होते, मग त्यांची केमिस्ट्री कशी जुळून येते, मग पुढे प्रकरण होतं का, हे सगळं बघणं फार गमतीशीर आहे. त्यांच्या शेजारी राहत असतात नंदिता धुरी, ज्या पॉटरी आर्टिस्ट दाखवले आहेत, त्यांचा डिवोर्स झालेला दाखवलाय, तर त्यांची एक वेगळी स्टोरी आहे. पण तुम्ही नंदिता ताईंना अशा व्यक्तिरेखेत आधी बघितलेलं नाहीये. एकदम वादळ कॅरेक्टर आहे आणि खूप छान नंदिता ताई तू केलंयस ते साकार. Apurva Gore या नाटकात सूत्रधाराच्या भूमिकेत आहे आणि ती जेनझी कॅरेक्टर प्ले करते. Apurva was a surprise for me, म्हणजे खूप सुंदर अभिनय केलाय, तिचा वावर रंगावरचा खूप कमाल आहे. आता जेनझी पिढी ज्या पद्धतीने करिअर सोबत रिलेशनशिप मॅनेज करते ते खूप छान पद्धतीने तिच्या स्टोरीतून आपल्याला त्याचा उलगडा होतो. त्यात साकार देसाईने दोन पात्र साकारली आहेत आणि खूप कमाल साकारली आहेत, ती मी सांगू नाही शकत काय आहे, पण खूप छान. अंकिता दीप्ती आहे, तिने तर चार भूमिका साकारल्या आहेत आणि त्या चारही भूमिका कमाल आहेत. म्हणजे एक मुलगी तुम्हाला एका सीनला साडीत दिसेल, दुसऱ्या दृश्यात ती तुम्हाला कॉर्पोरेट लुकमध्ये दिसेल, कळत नाही की ती तीच आहे, इतका सुंदर अभिनय केलाय. कमिंग बॅक टू आपलं favourite couple Aishwarya Narkar ma'am आणि Avinash Narkar सर, त्यांचा डान्स आहे या नाटकामध्ये जो फुलवा कामकर ताईने बसवलाय. म्युझिक तन्मय भिडे यांचं आहे, कमाल गाणं बसलंय ते आणि ते बघायला खूप मजा येते आणि ओव्हरऑल केमिस्ट्री दोघांची छान आहे. Gajendra Ahire सरांनी एवढी पात्र असली तरी त्या पात्रांमध्ये कुठे कथा मिस होत नाही, कथेमध्ये कुठे पात्र हरवून जात नाहीत. खूप सुटसुटीत दिग्दर्शन, कमाल लेखन. Thank you तुम्ही परत हे नाटक आणलं त्यासाठी. मुद्दा मी शेवटी बोलते नाटकाच्या नेपथ्याबद्दल. नाटकाचं नेपथ्य खूप सुंदर आहे. नितीन नेरुरकर सरांचं नेपथ्य आहे, त्यांना शीतल तळपदे सरांच्या प्रकाश योजनेची साथ मिळालेली आहे. कारण सगळ्यांचे कपडे जितके फ्रेश आहेत त्याला तेवढ्या कॉम्प्लिमेंट करणाऱ्या लाईट्स देणं गरजेचं होतं, त्यामुळे एक नाटकाचा मूड फ्रेश राहिलेला आहे. ओपनिंगला जे घर दिसतं, ऐश्वर्याताईंचं जे घर दिसतं, मी ठरवलं की माझं घर होणार तेव्हा मी असं इंटेरियर करणार, इतकं ते सुंदर घर दाखवलं. आणि बाकी पण गोष्टी मी तुम्हाला रिव्हील नाही करू शकत, खूप छोट्या मोठ्या गोष्टी आहेत नेपथ्यातल्या ज्या सुंदर आहेत. आणि ह्या नाटकाची निर्मिती मूल्य प्रणव जोशी आणि दीप्ती प्रणव जोशी, तुम्हा दोघांनी कमाल केलेली आहे. मिलाप थिएटर्सचं खूप अभिनंदन. छान प्रोडक्ट समोर आलेलं आहे, कुठे जसं की हे कमी पडलं असं नाही आहे, सगळ्या बाबतीत हे नाटक उभं राहतं. हे नाटक सहकुटुंब सहपरिवार नक्की एन्जॉय करा.
दिवसा आड, आठवड्यातून तीनदा.
मग त्याच तीन दिवसातला आजचा दिवस आहे की आज केलेत आंघोळ?
तुम्हाला काय करायच्यात नसत्या चौकशा?